नमस्कार YT family, मी इथे बेसनचे लाडू करायला घेतलेले. म्हटलं तूप होतं तर करूया. तर पहिला तू बेसन भाजायचा व्हिडिओ काढूनच घेतला नाही, तो स्किप झाला व्हिडिओ काढायचा. आणि मग नंतर बेसन पूर्ण भाजून घेतलं आधी, परत परातीत टाकून घेतलं. परातीतलं बेसन थोडं थंड होऊ दे म्हटलं, नंतर त्यात पिठी साखर टाकूया. तर हे असं थंड झालं, हात लावून थोडं बघितलं आणि नंतर उलटण्याने थोडंसं काढून बघितलं तर चांगलं झालेलं. आणि परत त्याच्यात टाकायची होती पिठी साखर, तर ती मिक्सरला फिरवली पिठी साखर आणि पिठी साखर त्या बेसन पिठामध्ये टाकून घेतली. त्यात थोडी विलायची पावडर टाकलेली आणि मिक्स करून घेतलं. आधी उलटण्यानेच मिक्स करत होते का तर थोडं गरम होतं म्हणून. तर अशा प्रकारे मिक्स करत होते. थोडं थंड झाल्यावर मग हाताने मिक्स करत होते पिठी साखर आणि बेसन. आणि असं छान असा गोळा करून घेतला आणि नंतर बघितलं टेस्ट करून तर थोडं पीठ बेसन कच्चं लागत होतं. मग मम्मीला फोन करून विचारलं की मम्मी असं असं चालतं का? मम्मी म्हटली परत भाज थोडं कढईत टाकून, म्हणून परत तो गोळा टाकला. पिठी साखर आणि बेसन तुपातलं भाजलेलं मिक्स केलेलं सगळा गोळा टाकला आणि परत भाजून घेत होते. छान असं बेसन ते भाजून घेत होते स्लो गॅसवर, नाहीतर मग करपून जातं म्हणून. गरमी तर इतकी होती की चटके बसत होते. भिंतीवर बघू शकता तुम्ही, टाईल्सवर ऊन किती पडलं इथे. तर हे गरम त्यात आणि गरमी होत होती, खूपच भाजत होतं कढई वगैरे ते. मग असं असं करून त्याला चमच्यानी भाजत होते. परत बेसन खूप वेळा भाजून घेतलं, खूप टाईम. मग नंतर परत कढईतून त्या परातीत टाकून घेतलं आणि ते परत थोडं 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 करून थंड केलं. त्याच्यानंतर मग नंतर लाडू वळायला घेतले. छान असे एक एक करून लाडू वळत गेले की गार झालेलं थोडं कोमट असतानाच लाडू वळायचे, वळून घ्यायचे. तर मस्त असं तेल तेल तूप तूप दिसत होतं. पूर्ण तूप घातलेलं याच्या बेसनमध्ये, का तर तूप खूप होतं म्हणून म्हटलं की. आणि बेसनचे लाडू खूप दिवस खाऊ वाटत होते, विकतचे काही खाऊन खाल्ल्यासारखं वाटत नाही, म्हणून म्हटलं की घरातच करूया. असे एक एक करत छान असे लाडू वळत गेले. मस्त झालेले लाडू, टेस्ट पण खूप छान झालेली. लाडू बनवायची पद्धत माझी चुकीची आहे की बरोबर ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा, कारण मी पहिल्यांदाच बनवले त्यामुळं मला खूप टाईम लागलेला. एकदा भाजून घेतलं पीठ, परत ते तुपात भाजलं, नंतर मग त्यात साखर टाकली, परत कढईत भाजलं, परत आणि परत ते थंड केलं, परत त्याच्यात पिठी साखर वगैरे घातली. खूप खूप हे पहिल्यांदाच करत होते आणि क्वांटिटी थोडीशी जास्त होती, इतकी पण जास्त नव्हती, पण पहिल्यांदाच करत होते. मस्त असे लाडू झालेले, खूप छान असे टेस्ट झालेले.
कमेंटमध्ये सांगा की लाडू कसे झालेत दिसायला पण आणि खाऊन तर नाही तुम्ही बघू शकणार, पण मी खाऊन बघितले तर टेस्ट मस्त झालेली. आणि अशा प्रकारे एवढे ताट भरून लाडू झालेले. तर बघू शकता तुम्ही हे असे लाडू, मस्त मस्त बेसनचे लाडू. लाडू खाऊन संपले आणि मी व्लॉग आत्ता टाकते, तर कमेंट करून सांगा की कसा वाटला व्लॉग आणि लाडू पण. चला, लाईक, शेअर, सबस्क्राईब, बाय.